तर मविआच्या लोकांना लाजही वाटत नाही, आंदोलन करणाऱ्यांचा निवडणुकीमध्ये बुरखा फाडून दाखवू. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मविआवर घणाघात केलाय. मविआकडून टीका होते, या टीकेला मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलंय.
राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार, उबाठा आणि काँग्रेसचे लोक हे कशा प्रकारचे लोक आहेत, म्हणजे कधी कधी यांना लाजही वाटत नाही की यांनी आपण मंजूर केलेली योजना, जी योजना मंजूर करत असताना आठशे कोटी रुपयाचा भार हा महानगरपालिकेवर येत होता. हे सगळी मंडळी माझ्याकडे आली, मला म्हणाली की आठशे कोटी रुपयाचा भार आमची महापालिका सहन करू शकत नाही. आपण एका मिनिटात जी आर काढला आणि सांगितलं संभाजीनगर महानगरपालिकेचे पैसेही, त्यांचा हिस्साही राज्य सरकार त्या ठिकाणी भरेल, हा निर्णय आपण केला. हे जे लोक वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं करतात यांच्यासारखे खोटारडे लोक नाहीत. आता महानगरपालिकेच्या निवडणुकीत यांचा बुरखा फाडून यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे.